जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाविरोधातील लढा निर्णायक टप्प्यात. दहशतवादाचा समूळ नायनाट करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. येत्या एक जुलैपासून लागू करण्यात येणाऱ्या तीन नव्या फौजदारी कायद्यांमुळे नागरिकांना जलद, वेळेवर आणि त्रुटीयुक्त न्याय मिळणार. केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल. मुंबईत नेस्को मतमोजणी केंद्रावर फोनचा वापर करून ईव्हीएमशी छेडछाड केल्याप्रकरणी एका वर्तमानपत्रात आलेलं वृत्त तथ्यहीन असल्याचं निवडणूक आयोगानं केलं स्पष्ट. महायुतीनं राज्यात केलेल्या कामाची पोचपावती जनता विधानसभेच्या निवडणुकीत देईल आणि राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. येत्या निवडणुकीत खोटं नरेटिव्ह दूर करून जनता अभिमुख नरेटिव्ह तयार करण्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पक्ष कार्यकर्त्यांना आवाहन. सिक्कीमच्या लॅचुंग व्हॅलीत अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सरकारकडून तातडीची मदत. हवाई दलाच्या विशेष हेलिकॉप्टरने आज सर्व पर्यटकांना गंगटोकमध्ये आणणार. नवोदित माहितीपट आणि निर्मात्यांना प्रोत्साहन आणि पाठबळ देण्याच्या उद्देशानं मिफमध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेल्या डॉक फिल्म बाजारचं उद्घाटन. आज ईद उल जुहा म्हणजेच बकरी ईद निमित्तानं विशेष नमाजासह धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपालांनी दिल्या बकरी ईदच्या शुभेच्छा. आणि टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आयर्लंड विरुद्धच्या सामन्यात पाकिस्तानचा तीन गडी राखून विजय. आज पापुया न्यू गिनी आणि न्यूझीलंडमध्ये रंगणार सामना. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ.